पहा आजचं वातावरण. हे आपलं हॉटेल आज शांत शांत आहे. पाऊस खूप चालू आहे. रात्री 12 वाजल्यापासूनचा पाऊस चालू आहे. आणखीन पण पाऊसच येतोय, पाहू शकता. थोडासा आता उघडलाय. गाड्या इकडं तिकडं येत आहे जात आहे. पहा किती पावसामुळं एकदम वातावरण असं थंड थंड झाले, थंडी पण वाजते. बघा हॉटेल ताईसाहेब, तुम्ही इथं आपल्याला गाड्या पार्किंग वगैरे लावायला जागा आहे, तर तुम्ही येऊ शकता दिंडोरीला स्वामी समर्थ केंद्रात आल्यावर. हे पहा, मी तुळशीचे बी टाकले होते, रोपं किती छान आलेत, पण त्यांना असं पांढरं पांढरं झाले असे पानं त्याचे, का बरं झाले काय माहीत नाही. हे पहा, आज आपण वांग्याची भाजी बनवलेली आहे मेसला. वरण भात, भोपळा आणि बटाट्याची भाजी मिक्स बनवली आज. आपला जो भोपळा आहे लांब लौकी म्हणते त्याला, त्याची भाजी. हे आपलं पार्सल आलेलं आहे, मी पार्सल मागवलं होतं मीशो. हे पहा, छोटे छोटे मणी आहेत, हे खूप मोठे आलेत. आता ह्याचं काय बनावं, माझं थोडं वेगळा प्लॅन होता, तर बघू आपण ह्याचं काय बनवता येईल, तर मी दाखवून तुम्हाला. आज पाऊस येतोय चटपटीत, आज म्हणलं काहीतरी खायला बनवूया छानपैकी. इथं मुरमुरे घेतलेले, फरसाण, शेव, थोडंसं चवीनुसार आपल्याला ह्याच्यात लाल तिखट घालायचं, थोडं मीठ घालायचं. व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब करा, शेअर करा. चवीनुसार मीठ वगैरे घालून घेतले. हा सर्व आपण एकजीव करून घेऊ, सगळं हलवून घेऊ. ह्याच्यामध्ये तुम्ही चिंचाचं पण पाणी घालू शकता, पण मी काही ह्याच्यात चिंचाचं पाणी वगैरे नाही घातलं. हे पहा, मी थोडंसं इथं कांदा परतायला टाकलं आहे, त्याच्यामध्ये थोडीशी मटकी टाकलेली, हुसळ, कुणाकडं मटकी म्हणता, कुणाकडं हुसळ म्हणता. तर ही थोडीशी मटकी ह्याच्यात टाकून थोडीशी परतून घेतली, थोडंसं लाल तिखट टाकलं, थोडीशी हळद वगैरे घालून शनी छान आपल्याला हे परतून घ्यायचं आणि चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं ह्याच्यात, कारण आपण ऑलरेडी फरसाणमध्ये मीठ घातलेलं आहे, त्याच्यामुळे इथं थोडंसं मीठ घालायचं, जास्त नाही घालायचं. मग मी गॅस बंद करून हे त्याच्यात टाकलं आणि छान मिक्स करून घेतले, म्हणजे आपले खायला पण टेस्ट एकदम भारी येते. अशा पद्धतीने तुम्ही नक्की भेळ करून पहा, ही भेळ कशी लागते.
अशी बनवलेली मटकी टाकून भेळ बनवणं वेगळं आणि गरम मटकीमध्ये ही भेळ टाकून खायला चव एकदम वेगळी लागते. कांदा टोमॅटो मिक्स करून घेतले आणि वरून हा लिंबाचा रस टाकलेला आहे मी. पहा, एकदम छान आणि चटपटीत भेळ. तुमच्याकडं कोथिंबीर पुदिना असला तर तुम्ही वरून टाका आणि एन्जॉय करा.